नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मेकरथॉन स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये फुंडे हायस्कूलचे सुयश. पिल्लई कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, पनवेल येथे गुरुवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मेकरथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये तुहा वाजेकर विद्यालयाच्या माध्यमिक व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थ्यांचे प्रत्येकी दोन गट सहभागी झाले होते. माध्यमिक शाळा गटाच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी या ग्रुपचे मेंटॉर शिक्षक श्रीमती अस्मिता पाटील या होत्या. या त्यांच्या गटामध्ये श्रावणी जयदास कोळी, वैष्णवी अंकुश चव्हाण, गिरीश जालिंदर जगताप, वैभव अंकुश गुट्टे हे विद्यार्थी सहभागी होते. या विद्यार्थ्यांना कॅटापलुझा हा विषय देण्यात आला होता. तर माध्यमिक गटाच्या क्रिएटिव्हिटी या ग्रुपचे mentor Shri Mhatre S D sir हे होते. त्यांच्या गटामध्ये नचिकेत सदानंद म्हात्रे, आदित्य संभाजी अस्वले, वीरश्री महेश म्हात्रे, वैभवी चंद्रविलास ठाकूर हे विद्यार्थी सहभागी होते. या विद्यार्थ्यांना रोबोस्ट हा विषय देण्यात आला होता. ज्युनियर कॉलेजच्या सायन्स अँड टेक्नॉलॉजी ग्रुपचे मेंटॉर शिक्षक सौ ठाकूर पी एस मॅडम ह्या होत्या. यांच्या गटामध्ये हर्षद भास्कर चव्हाण, धोंडीराम भारत मिटकरी, तन्मय शैलेश घरत, भावेश दत्ताराम कडू हे विद्यार्थी सहभागी होते. या विद्यार्थ्यांना ॲक्टिव्हिटी स्प्रिंग बोल्ट हा विषय देण्यात आला होता. तर कॉलेजचा दुसरा ग्रुप हा क्रिएटिव्हिटीचाच होता. याचे मेंटॉर शिक्षक श्री भोजने सर होते. या ग्रुपमध्ये मोहनदादा वळकुंदे, पंकज मचिंद्र लवटे, मयुरेश राजेंद्र ढाकणे, महेश बापू घुटुकडे हे विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांना एलिगंट हाईट्स हा विषय देण्यात आला होता. या विषयाचे अतिशय सुंदर मॉडेल बनवून मुलांनी त्याचे सादरीकरण केले आणि म्हणूनच कॉलेजच्या क्रिएटिव्ह ग्रुपला दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झाले. त्यामुळे विद्यार्थ्यांना साडेसात हजार रुपयांचे रोख रक्कम व मेंटॉर शिक्षक श्री भोजने सर यांना अडीच हजार रोख रक्कम, विद्यार्थ्यांना व शिक्षकांना ट्रॉफी तसेच विद्यालयास ट्रॉफी अशा प्रकारचे पारितोषिक बक्षिसाच्या रूपाने प्राप्त झाले. या स्पर्धेमध्ये रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा व नवी मुंबई येथील C B S E, I I C S E व कॉन्व्हेंट शाळा सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेच्या सुरुवातीस विद्यार्थ्यांना ऑडिटोरियममध्ये बसून प्रत्येक विषयाची सखोल माहिती दिली व त्यानंतर विद्यार्थ्यांना कम्प्युटर लॅबमध्ये नेऊन त्यांना त्या प्रोजेक्टविषयी माहिती दिली व वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल इंटरनेटच्या माध्यमातून बघण्यास सांगितले. नंतर प्रत्येक ग्रुपला वेगवेगळ्या लॅबमध्ये नेऊन तेथे साहित्य देण्यात आलं व विद्यार्थ्यांना मिळालेल्या साहित्यातून कमीत कमी साहित्य वापरून मॉडेल तयार करण्यास सांगण्यात आलं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मेंटॉर शिक्षकांच्या मदतीने वेगवेगळ्या कल्पना क्लुप्त्या वापरून मॉडेल यशस्वीरित्या तयार केले. सदर हायस्कूल ग्रामीण भागातले असल्यामुळे सर्व स्तरातून विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. सदर स्पर्धा यशस्वी होण्याकरता विद्यालयाचे प्राचार्य Shri M G Mhatre sir, chairman Shri Krishnaji Kadu यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच सर्व शिक्षक वृंदांकडून या गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुकही करण्यात आलं.
महामुंबई चॅनलचं मिलिंद खार पाटील, फुंडे, उरण.